गोंदिया जिल्ह्यात दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील वन विभाग आणि सेवा संस्थेच्या माध्यमातून बावीस आणि तेवीस जूनला सारस पक्षी गणना करण्यात आली असून पहिल्या टप्प्यात झालेल्या सारस गणनेत यावर्षी बावीस ते पंचवीस सारस पक्षी आढळून आले. गोंदिया जिल्ह्याचा वनवैभव समजल्या जाणाऱ्या सारस पक्षाची गणना वर्ष दोन हजार बारा पासून सुरू करण्यात आली असून मधल्या काळात फक्त गोंदिया जिल्ह्यातच पस्तीसच्या वर सारस पक्षी आढळून आले होते, तर कालांतराने ही संख्या घटत गेली. मात्र वन विभाग, कृषी विभाग आणि सेवा संस्था तसेच इतर संस्थांच्या माध्यमातून सारस पक्षासंदर्भात जनजागृती करण्यात आल्याने सारस पक्ष्यांची संख्या वाढत गेली. तर यावर्षी गोंदिया जिल्ह्यातील सारस पक्षाचे अधिवास असलेल्या गोंदिया, तिरोडा व आमगाव तालुक्याअंतर्गत एकूण सत्तर वेगवेगळ्या ठिकाणी जिल्ह्यातील अशासकीय स्वयंसेवी संस्थांचे स्वयंसेवक, सारस मित्र, शेतकरी व गोंदिया वन विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी ही गणना सकाळी पाच ते नऊ वाजेपर्यंत केली असून सारस पक्षी प्रगणनेमध्ये एकूण बावीस ते पंचवीस सारस पक्ष्यांची नोंद झालेली आहे. काही स्थळावर अपेक्षित असणारे सारस पक्ष्यांची जोडपी निदर्शनात न आल्याने सदर ठराविक स्थळावर पुन्हा चमू तीन ते चार दिवस भेट देऊन गणना करणार आहे. सदर गणना पूर्ण झाल्यानंतर नेमकी सारस पक्ष्यांची संख्या कळेल.
सारस पक्षी गणना ही एक मुख्य ॲक्टिव्हिटी आहे जी सारस संरक्षण जो कार्यक्रम उपक्रम जे राबवण्यात येत आहे त्यामध्ये सारस पक्षी गणना हे एक महत्त्वाची ॲक्टिव्हिटी आहे. यातून आम्हाला हे कळतं की सारसांची संख्या कुठं आणि निश्चित किती आहे आणि त्या आधारावर मग आपण त्या त्या भागामध्ये कन्झर्वेशनच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, संरक्षणाच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या आपण राबवू शकतो. सारस संरक्षणाचे जे उपक्रम आहे, जे ॲक्टिव्हिटीज आहेत ते गोंदिया जिल्ह्यामध्ये जवळपास दोन हजार पाचपासून सुरू झालेलं आहे आणि त्यानंतर दोन हजार अकरा बारापासून जे एक सायंटिफिक ट्रॅडिशनल जे काही मेथड्स आहेत त्या मेथड्सच्या माध्यमातून आपण हे वार्षिक सारस पक्षी गणना ही गोंदियामधून सुरू झालेली. मग सोबतच ॲडजॉईनिंगचा जो मध्य प्रदेशचा बालाघाट जिल्हा आहे तिथं दोन हजार चौदापासून आणि दोन हजार चौदापासूनच बाजूचा भंडारा जिल्हा, तर अशा पद्धतीने दोन हजार बारा आणि चौदापासून या तीनही जिल्ह्यामध्ये सारस पक्षी गणना आणि संरक्षणाच्या ॲक्टिव्हिटीज सुरू आहेत. आजच्या घडीला आज तेवीस जून दोन हजार चोवीसला गोंदिया आणि भंडारा ह्या दोन जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी एकाच वेळेवर ही सारस पक्षी गणना घेतली जात आहे. चाळीस टीम इथं गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत आणि जवळपास सेवन्टी लोकेशन्समध्ये ही गणना होत आहे. बाजूचा जो भंडारा जिल्हा आहे तिथं जवळपास पंचवीस टीम आहेत आणि पंचवीस लोकेशनवर होत आहे आणि येणाऱ्या पंचवीस तारखेला बालाघाट जिल्ह्यामध्ये जवळपास सिक्स्टी एट लोकेशनवर तीस टीम ही सारस पक्षी गणना करणार आहे. सारस पक्षी आपण हा एक एस्टिमेशन असतो जो गणनेमध्ये आपण घेतो, ज्यामध्ये एका दिवसात कधीही सारस पक्ष्यांची गणना होऊ शकत नाही, पण वर्षभर जे व्हॉलेंटियर्स वन विभागाचे सर्व लोक मॉनिटर करतात ते सारस पक्षी ऑलरेडी आयडेंटिफाईड आहेत, लोकेशन्स आयडेंटिफाईड आहेत. तर आज जवळपास आतापर्यंत वीस ते बावीस सारस पक्षी आतापर्यंत काउंटमध्ये आलेले आहेत आणि अजून ही गणना तीन ते चार दिवस अजून ॲक्युरेट फिगर येण्याकरता करण्यात येईल. जिथं सारस पक्षी निदर्शनात आलेले नाही आणि तिथं सारस पक्ष्यांची प्रेझेन्स आहे तिथं परत काही टीम्स जाऊन ती गणना करतील आणि येणाऱ्या आठवड्याभरात आपल्याला पूर्ण अंदाज येईल की सारस पक्ष्यांची संख्या नेमकी किती आहे.
दरवर्षीप्रमाणे गोंदिया जिल्ह्यात यावर्षीसुद्धा आपल्या सारस पक्ष्यांची गणना करण्यासाठी ही मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. तर गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात आपल्याकडे हे तेवीस तारीख आम्ही निश्चित केली होती. यामध्ये आपलं सेवा संस्थेचे अध्यक्ष सावंत बहेकार, त्यांचे सगळे प्रतिनिधी आणि प्रत्येक ठिकाणी सारस पक्ष्यांच्या अधिवास क्षेत्रामध्ये जे ग्रामस्थ आहेत किंवा युवकांमधून जे सारस मित्र आहेत त्या सगळ्यांनी सहभाग घेतलेला आहे. आज गोंदिया जिल्ह्यामध्ये सकाळी पाच वाजतापासून आपण सारस पक्ष्यांच्या गणनेकरता सुरुवात केली आणि यामध्ये जवळपास एकोणसत्तर लोकेशन्स एकोणसत्तर लोकेशन्स आम्ही कव्हर केले आहे. टोटल एकोणचाळीस चमू तयार करण्यात आले आहे आणि सकाळी पाच वाजतापासून ते सारस पक्षाच्या अधिवास असलेल्या क्षेत्रामध्ये जे त्यांना ठाऊक आहे अशा ठिकाणी ते सर्वे करून सारस पक्ष्यांची नोंद घेत आहेत. आम्ही आता ब फायनल आपल्याला अपडेट अजून मिळायचं आहे, पण अंदाज तरी एक वीस ते वीस ते पंचवीस पक्ष्यांच्या जवळपास पक्षी आढळल्याचा अंदाज आहे. आणि आपल्याला थोड्या वेळात सगळ्या लोकेशन्सवरून जेव्हा त्यांच्या सर्वेचा निकाल कळेल तेव्हा काउंट जे प्रत्यक्ष त्यांनी बघितलेलं आहे त्याची माहिती मिळाली की त्याच्यानंतर ते आपला अंदाज निश्चित होईल.
तर मागील वर्षी झालेल्या सारस गणनेत गोंदिया जिल्ह्यात एकतीस सारस पक्षी तर भंडारा जिल्ह्यात चार सारस पक्षी तर बाजूला लागून असलेल्या बालाघाट जिल्ह्यात एकोणपन्नास सारस पक्ष्यांची नोंद करण्यात आली होती.